आज दिनांक 3/1/2024 रोजी मूल तालुक्यातील जिजामाता आश्रम सुशी दाबगाव येथील शाळेतील 12 वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. काही दिवसापासून मुलीला सतत ताप आणि अंगाला सूज आलेली होती, पण आश्रमशाळेतील अधिकारी, शिक्षक वर्ग यांच्या निष्काळजीपणामुळे तिला आज मृत घोषित करण्यात आले. ही बाब चंद्रपूर शिवसेनाचे जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांच्या लक्षात येताच रुग्णालयात धाव घेतली व मुख्याध्यापकांना यांनी धारेवर धरले. आश्रमशाळेतर्फे संस्थेतर्फे मुलीच्या आईवडिलांना 1 लाख रुपये देऊ असे व्यवस्थापक यांनी आमिष दाखवले होते, परंतु त्यांच्या घरच्या मंडळीने ही बाब संदीप गिरे यांना कळवली असता त्यांनी मुख्याध्यापकाला धारेवर धरून शिवसेना स्टाईलने समज दिली आणि संबंधित अधिकारीवर गुन्हा नोंदवावा, आश्रमशाळेची मान्यता रद्द करावी अशी मागणी केलेली आहे. खबर महाराष्ट्राच्या न्यूजकरिता चंद्रपूर.
तुमचं नाव सांगा.
मी केशव कोंडागुर्ले.
सांगा, काय घटना झाली?
आम्ही मरपल्लीच्या वायरी तहसीलचे. माझी पोरगी नाही का सुची दाबगाव इथं शिकत होती सहावीला. तर काल नाही का, काल सकाळी मी त्या मॅडमला फोन केलो होतो. मॅडमला फोन केलो, विचारलो मुलगी कसा आहे म्हणून विचारलं तर नाही चांगलीच आहे म्हणे. ते माझी बायको बोलली होती मॅडमसोबत. बोलून नाही का बंद केली. त्या मॅडम पण नाही का तुम्ही बुधवारला नाही का आमची इथं कार्यक्रम आहे, तुम्ही येऊन जा म्हणे. हो म्हणून ते तयारवर होती. तिथून फोन झाला ना, कट झाला. आम्ही चुपचाप आहोत, चांगले आहे म्हणलं. तर आता संध्याकाळी नाही का आम्हाला 8 वाजता नाही का हा सरांनी फोन केले होते. फोन करून नाही का, भाऊ तुम्ही मित्तलचे पप्पा बोलताय का म्हणे. हो, मी मित्तलचे पप्पा बोलता म्हणे. म्हणलं तर नाही का भाऊ भाऊ तुमची मुलगी नाही का थोडं सिरियस आहे, तो ऑक्सिजन लावून आहे, मूलवरून नाही का चंद्रपूर रेफर केले मला सांगितले. तेवढा फोन कट केले ना, अजून पुन्हा नाही का 5-10 मिनिटांनी मी फोन केलो. फोन केलो तर मी डॉक्टरकडे आहो आता, नंतर 5 मिनिटांना करतो म्हणे. 5 मिनिटांना करून नाही का भाऊ मला माफ करा म्हणे, एवढं बोलून ते भाऊ नाही का सरांनी नाही का फोन ठेवले. आता मी ते आता तिथं आम्ही आमचे तिथून नाही का आम्ही रात्री नाही का गाडी करून नाही का आम्ही आलो. येऊन इथं यांना भेटलो इथं.
आश्रमशाळेत गेले होते?
नाही, हो, इथं येऊन भेटलो. इथून भेटून इथून यांना विचारलं तर नाही का सरांना विचारलं, सरांना विचारलं तर नाही का सर म्हणाले होते की बिमारी काहीच नव्हता, सडनली नाही का डॅन्सचे प्रोग्राम प्रॅक्टिस करत होते, त्यावेळेस नाही का चक्कर येऊन खाली पडली. आम्ही तुरंत घेऊन आलो दवाखान्यात, ट्रीटमेंट चालू आहे म्हणे. याच्या पहिले पण काय नव्हते म्हणे बिलकुलच. आता आम्ही इथून का गेलो, आम्ही तिथं हॉस्टेलला गेलो. हॉस्टेलला जाऊन नाही का तिथं थांबलो आम्ही, 5 वाजता गेलो. तिथं बसून नाही का थोडा वेळ बसून नाही का नंतर पोरं उठल्यावर नाही का पोरांना बोलवलो. पोरांना विचारलं तर नाही का कसं का झालं मग त्यांना विचारलो आम्ही. विचारलं तर नाही किती दिवसापासून बिमारी होती म्हणलं तर नाही, ती नाही का 6 दिवसापासून नाही का ती सुजन होता आणि शनिवारला नाही का तिघांना नाही का ते हे इथं आपले दवाखान्यात घेऊन गेले म्हणे. पण हे आम्हाला काय सांगितले नाही, दवाखान्यात घेऊन गेलेले सांगितले नाही. 6 दिवसापासून नाही का तब्येत बरोबर नव्हती, पण सरांनी आम्हाला फोन करून काय सांगितलं कळवले नाही.
मित्तल नावाची मुलगी इथल्या सहावीमध्ये सुशीतील आश्रमशाळेमध्ये शिकत होती आणि त्या शिकत असताना तिच्या गेल्या 6 दिवसापासून तब्येत खराब असून सुद्धा तिथल्या अधिकाऱ्यांनी, तिथल्या प्रशासनाने कोणीही याची काळजी न घेता त्या बिचारीचा मृत्यू काल झाला आणि त्या घरच्या लोकांना सुद्धा कोणाला काही माहिती दिली नाही. काल वेळेवरती 8 वाजता त्याला फोन करून सांगण्यात आलं का तुमची मुलीचा मृत्यू झाला, परंतु घरचे लोक जेव्हा तिथं आश्रमशाळेत गेले असताना त्यांच्या तिथल्या बाकीच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं का आपल्या बालीचा गेल्या 6 दिवसापासून ती ऍडमिट होती आणि ऍडमिट होऊन असून प्रशासनानं काही तिच्यावरती म्हणजे संस्था काही तिच्यावरती उपचार केला नाही. तिथला थातूर मातूर तिथला दवाखान्यात दाखवून तिचा विषय तिनं हे केला. पण आमची एकच मागणी आहे का या संस्थाचालकावरती कारवाई करून समाज कल्याण अधिकारी याची मान्यता रद्द करावी अशी शिवसेनेतर्फे आणि योग्य ती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.